नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पेमेंट पडायला सुरुवात झालेली आहे. कमेंट करून नक्की सांगा कोणा कोणाला मानधन जमा झालेलं आहे. 2 महिन्याचं मानधन खात्यामध्ये जमा झालेलं आहे. तुम्ही इथं स्क्रीनवर बघत असाल, 10 महिन्याची जी हजेरी अहवाल आहे ती ऑनलाईन झालेली आहेत आणि या 10 महिन्याचं ज्यांचं मानधन आहे त्यांच्या अकाउंटला जमा सुद्धा झालेलं आहे. जे तुम्हाला इथं मानधन दिसत असेल, ऑक्टोबर महिन्यापासून जुलै महिन्यापर्यंत सगळ्या महिन्याचं मानधन जे 10 महिने आहेत त्या 10 महिन्याचं मानधन प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. ज्यांची हजेरी अहवाल इथं दिसत असेल अशा प्रमाणे जर 10 महिन्याची ऑनलाईन झालेले असेल तर त्यांना मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. असे कोणकोणते प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांना त्यांचं मानधन काल जमा झालेलं आहे, असे भरपूर सारे जिल्हे आहेत ज्यांना काल 2 महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले गेलेलं आहे. तर 10 महिन्याचा प्रशिक्षणार्थ्यांना मानधन जमा झालेला आहे. तुमची हजेरी अहवाल किती महिन्याचा ऑनलाईन झालेला आहे तुम्ही CMYKPY Mahaswayam वेबसाईटला ऑनलाईन जाऊन चेक करा की तुमचा हजेरी अहवाल किती महिन्याचा ऑनलाईन झालेला आहे. तुमचा जर हजेरी अहवाल ऑनलाईन झालेला असेल तर तुम्हालाही तुमच्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे. तर आता फक्त या प्रशिक्षणार्थ्यांचा एकच महिना आहे ऑगस्ट, त्या ऑगस्ट महिन्याचं मानधन बाकी आहे. बाकी सगळ्या महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले गेलं आहे. मी भरपूर दिवसापासून सांगत होतो की तुमचं मानधन कुठेही जाणार नाही, सरकारला तुमचं मानधन द्यावाच लागणार आहे. त्याप्रमाणे तुमचं सगळं मानधन खात्यामध्ये वितरित केलं गेलेलं आहे. फक्त आता ऑगस्ट महिना आहे त्याचं हजेरी अहवाल ऑनलाईन होण्याचं बाकी आहे. तोही हजेरी अहवाल ऑनलाईन झाल्यानंतर काही दिवसात ते सुद्धा एका महिन्याचं राहिलेलं मानधन ते सुद्धा जमा होईल. तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा की तुमचा हजेरी अहवाल किती महिन्याचा ऑनलाईन आहे आणि किती महिन्याचं पेमेंट बाकी आहे तुमचं, कारण पेमेंट पडायला प्रोसेस सुरू झालेली आहे. पेमेंट विद्यार्थ्यांच्या जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. असे कोणकोणते जिल्हे आहेत ज्यांना आता सध्या 10 महिन्यापर्यंत त्यांचं मानधन जमा झालेलं आहे, अशा सगळ्यांनी पण कमेंट करा, म्हणजे आपल्याला पण समजेल कोणकोणते जिल्हे आहेत ज्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन अजून बाकी आहे. तुम्ही काम केलेलं आहे, तुमचा जो मोबदला आहे तुम्हाला भेटत आहे. तुमचं जे रखडलेलं मानधन होतं, थोडं लेट झालेलं होतं, त्यामुळं ते आता खात्यामध्ये वितरित होण्यास सुरुवात झालेले आहेत आणि ते मानधन सुद्धा तुम्हाला सुद्धा तुमचं भेटून जाणार आहेत. आता फक्त या प्रशिक्षणार्थ्यांचं एकच महिन्याचं मानधन, ऑगस्ट महिन्याचं मानधन बाकी आहे. का बाकी आहे? तर हजेरी अहवाल त्यांचा ऑनलाईन झालेला नाही. तो हजेरी अहवाल ऑनलाईन झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्या महिन्याचं सुद्धा मानधन त्यांच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. तर तुम्हीही चेक करा तुमचं आणि चेक करून सांगा की तुमचा हजेरी अहवाल किती महिन्याचा ऑनलाईन आहे. जर तुमचा हजेरी अहवालच जर ऑनलाईन झाला नसेल तर हजेरी अहवाल जर ऑनलाईन झाला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये मानधन येणार नाही, कारण त्यांनी सांगितलेल्या नियमानुसार ज्यांचं प्रोफाईल अपडेट आहेत आणि ज्यांना कमिशनर लेवलनुसार अप्रूव्हल आलेला आहे अशाच खात्यामध्ये या 5 महिन्याचा जो कार्यकाळ आहे त्याचा जो मानधन आहे ते त्यांच्याच खात्यामध्ये टाकणार आहे ज्यांची प्रोफाईल कंप्लीट आहे आणि ती अप्रूव्हल आहे. जर तुमची प्रोफाईल जर अप्रूव्हल नसेल, जर तीच अनकम्प्लीट असेल तर हे 5 महिन्याचे जे मानधन आहे ते तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. मागील 6 महिन्याचे जर राहिले असेल ते नक्की येईल, पण पुढील जे 5 महिने कार्यकाळ वाढून भेटले आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रोफाईल अपडेट असणं आवश्यकच आहे आणि ते प्रोफाईल अपडेट असणं आवश्यकच आहे. आणि जर कोणाची प्रोफाईल अपडेट करायला जर प्रॉब्लेम येत आहे, जर कोणाची प्रोफाईल अपडेट करायची राहिलेली असेल तर आता वेबसाईट सुरळीत सुरू झालेली आहे, तुम्ही चेक सुद्धा करू शकतात आणि प्रोफाईल अपडेट सुद्धा करू शकतात. तर ज्याही लोकांचा आधारचा प्रॉब्लेम होता, नावचा प्रॉब्लेम होता, तर अशा सगळ्यांनी तुमची प्रोफाईल अपडेट करून घ्या. सध्या प्रोफाईल अपडेट करणं सध्या सुरू आहे, प्रोफाईल अपडेट सुद्धा होत आहे, एडिट सुद्धा होत आहे, सगळ्या बाबी सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ज्याही लोकांचा जोही प्रॉब्लेम होता तो लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्या. म्हणजे तुमच्या अकाउंटला जे राहिलेलं तुमचं मानधन आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये वितरित केलं जाईल. त्यामुळंच जे मानधन संदर्भात तुमच्या मनामध्ये प्रश्न होते, अडचणी होत्या, त्या नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थींपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.